नमस्कार मित्रांनो, Latur property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण या प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली बार्शी रोड, पाण्याची टाकी तसेच संविधान चौकापासून जवळ असलेली प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे मित्रांनो. 40 बाय 40 अशी या प्रॉपर्टीची साईज आहे. या प्रॉपर्टीला दोन रोड उपलब्ध आहेत मित्रांनो. 20 फूट रुंदीचे दोन रोड आहेत. एक रोड आदर्श कॅम्प शाळेपासून येतो आणि एक रोड हा सरस्वती स्कूलपासून येतो. या प्रॉपर्टीच्या जवळपास स्कूल, कॉलेज तसेच हॉस्पिटल आणि बँक अगदी हाकेच्या अंतरावरतीच या ठिकाणी उपलब्ध आहेत. हा हॉस्टेल तसेच व्यवसायासाठी उत्तम कनेक्टिव्हिटी असलेला हा बंगलो आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. टोटल 15 रूम असलेले हे हॉस्टेल आहे. सद्यस्थित या ठिकाणी तुम्हाला 1 ते 1.5 लाख जवळपास या ठिकाणी रेंट येतो मित्रांनो. या प्रॉपर्टीची साईज ही 40 बाय 40 आहे. दोन रोड आहेत, दोन्ही साईडनी तुम्हाला या ठिकाणी कनेक्टिव्हिटी आहे. या प्रॉपर्टीची दिशा ही पूर्व आणि दक्षिण दिशा आहे मित्रांनो. दोन्ही साईडनी या ठिकाणी रोड दिलेला आहे. चला तर आता आपण सविस्तर माहिती या प्रॉपर्टीबद्दल घेणार आहोत. हा झाला आपला बाहेरील व्ह्यू. आता आतमधील व्ह्यूबद्दल आपण माहिती घेणार आहोत. फर्स्ट फ्लोअरला 2 BHK, second फ्लोअरला 4 रूम, थर्ड फ्लोअरला 4 रूम असं टोटल 15 रूमचं या ठिकाणी त्यांनी आज कन्स्ट्रक्शन केलेलं आहे मित्रांनो. या ठिकाणी चारी बाजूनी त्यांनी कंपाऊंडिंग वॉल केलेलं आहे. या ठिकाणी बोरची सुविधा उपलब्ध आहे. CCTV connectivity या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. आता प्रथमतः आता आपण फर्स्ट फ्लोअरचा व्ह्यू पाहणार आहोत. त्याच्या चारी बाजू आपण पाहत आहोत मित्रांनो. चारी बाजूनी कंपाऊंड केलेलं आहे. दोन्ही साईडनी या ठिकाणी त्यांनी गेट पण सोडलेलं आहे. यामध्ये तुम्हाला CCTVची कनेक्टिव्हिटी आहे, सोलार पॅनल बसवलेला आहे, सर्व सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत. ROचं पण प्लॅन्ट या ठिकाणी त्यांनी बसवलेला आहे. या ठिकाणी आता प्रथमतः आपण फर्स्ट फ्लोअरचा जे की 2 BHKचा आपण व्ह्यू पाहणार आहोत मित्रांनो. या ठिकाणी हा एंट्रन्स स्पेस या ठिकाणी त्यांनी सोडलेला आहे. प्रथमतः आता आपण या हॉलमध्ये आलेलो आहोत. छान असं हॉलचं त्यांनी या ठिकाणी कन्स्ट्रक्शन केलेलं आहे मित्रांनो. थर्ड फ्लोअरपर्यंत ही कन्स्ट्रक्शन त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे मित्रांनो. म्हणजे टोटल 3 मजली असलेले हे कन्स्ट्रक्शन आहे. या ठिकाणी हॉल झाला. हॉलनंतर समोरच्या साईडला किचन आहे. किचनची साईज पण मोठी आहे आणि वास्तुशास्त्रानुसार त्यांनी याचं कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. व्हेंटिलेशनसाठी दोन्ही साईडनी विंडो सोडलेले आहेत. किचनला लेंटेन पण त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे आणि विशेषतः म्हणजे देवघरासाठी जागा पण त्यांनी या ठिकाणी सोडलेली आहे. पाहू शकता, हा किचन झालं. किचन नंतर समोरच्या साईडला फर्स्ट बेडरूम दिलेली आहे मित्रांनो. या ठिकाणी ही फर्स्ट बेडरूम पाहू शकता. ही पण बेडरूम मोठ्या साईजमध्ये या ठिकाणी दिलेली आहे. ही बेडरूम नंतर समोरच्या साईडला त्यांनी स्वतंत्र टॉयलेट बाथरूम या ठिकाणी दिलेला आहे. ही आता आपण फर्स्ट फ्लोअरचा व्ह्यू पाहत आहोत. या प्रॉपर्टीकडे येण्यासाठी तुम्हाला बार्शी रोड या ठिकाणी यावं लागेल मित्रांनो. बार्शी रोड पाण्याच्या टाकीच्या जवळपास तुम्हाला बुलढाणा अर्बन बँक दिसेल. त्या बँकेच्या बॅक साईडलाच ही प्रॉपर्टी आपल्याकडे आलेली आहे मित्रांनो. या ठिकाणी ही सेपरेट सेपरेट टॉयलेट बाथरूम दिलेले आहेत आणि विशेषतः म्हणजे या या साईडने पण आपल्याला सेकंड फ्लोअरला जाता येते मित्रांनो. आता आपण सेकंड फ्लोअरचा व्ह्यू पाहणार आहोत. तत्परती आपण या ठिकाणी या साईडने पण आपण सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी एंट्रन्स दिलेला आहे, म्हणजे सेकंड गेटपासून आपण या सेकंड फ्लोअरला पण जाऊ शकतो मित्रांनो. चला तर आता आपण सेकंड फ्लोअरबद्दल अधिक माहिती घेऊयात मित्रांनो. या प्रॉपर्टीवर तुम्हाला लोन पण उपलब्ध होईल मित्रांनो. या प्रॉपर्टीच्या किमतीबद्दल आणि या प्रॉपर्टीच्या अधिक माहितीबद्दल तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ओनरचा नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क करून तुम्ही या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती घेऊ शकता. या प्रॉपर्टीची किंमत ओनर आहे 2 कोटी 15 लाख सांगत आहे. ती किंमत नेगोशिएबल किंमत असेल मित्रांनो. या ठिकाणी आपण आता सेकंड फ्लोअरला आलो आहोत. सेकंड फ्लोअरला टोटल 4 रूम दिलेले आहेत. या ठिकाणी हॉस्टेल चालू स्थितीमध्ये असलेले हे हॉस्टेल आहे मित्रांनो. एका बेडरूममध्ये 2 विद्यार्थी राहतात मित्रांनो. सेकंड फ्लोअरला 4 रूम आहेत मित्रांनो आणि थर्ड रूमला 4 रूम असं त्यांनी या ठिकाणी कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. सर्व सुविधायुक्त असलेले हे हॉस्टेल आहे. सध्या स्थिती तुम्ही हा व्यवसाय पण या ठिकाणी करू शकता. हॉस्पिटल किंवा व्यवसायासाठी उत्तम संधी असलेले हे तुम्हाला या ठिकाणी घर मिळेल मित्रांनो. पाहू शकता पार्टिशन केलेलं आहे. छान अशा रूम आहेत, मोठमोठ्या साईजमध्ये रूम आहेत. नवीन कन्स्ट्रक्शनमध्ये तयार केलेल्या त्यांनी या ठिकाणी मेंटेन ठेवलेल्या रूम उपलब्ध आहेत मित्रांनो. हे झालं आता आपलं सेकंड फ्लोअरचं व्ह्यू. सेकंड फ्लोअरला चारी रूमला तुम्ही व्हेंटिलेशनयुक्त पाहिलेलं आहे. चारी रूमची कनेक्टिव्हिटी एकमेक रूमला अटॅचमेंट असलेली आहे, म्हणजे जेणेकरून तुम्ही या ठिकाणी तुम्ही हॉस्टेल आणि हॉस्पिटल पण उभारू शकता मित्रांनो. पाहू शकता हा गॅलरीचा स्पेस या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे मित्रांनो. चला तर आता आपण थर्ड फ्लोअरचा व्ह्यू पाहूयात. थर्ड फ्लोअरला जाण्यासाठी या बाहेरील साईडनी त्यांनी स्टेप दिलेले आहे. थर्ड फ्लोअरला पण सेम कन्स्ट्रक्शन त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे मित्रांनो. त्या ठिकाणी आजूबाजूचा परिसर पाहू शकता, उत्तम कनेक्टिव्हिटी. या प्रॉपर्टीची उत्तम कनेक्टिव्हिटी तशीच राहण्यायोग्य जागा असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. वास्तुशास्त्रानुसार याचं कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. टोटल 3 मजली आहे. 5500 स्क्वेअर फीटचं त्यांनी या ठिकाणी बांधकाम केलेलं आहे, म्हणजे बिल्टअप एरिया 5500 स्क्वेअर फीटचा आहे मित्रांनो. या ठिकाणी आता आपण थर्ड फ्लोअरला आलो आहोत. थर्ड फ्लोअरला सेम रूम आहेत, मोठ्या साईजमध्ये रूम आहेत आणि या रूमला पण त्यांनी गॅलरी दिलेली आहे. या प्रॉपर्टीच्या जवळपास दयानंद कॉलेज आहे. या प्रॉपर्टीवरती तुम्ही कोचिंग क्लास पण उभारू शकता मित्रांनो, हॉस्टेल उभारू शकता, हॉस्पिटल उभारू शकता. छान असं निवासी आणि व्यवसाययुक्त असलेलं हे कन्स्ट्रक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळेल. सर्व सुविधा उपलब्ध या प्रॉपर्टीवरती तुम्हाला मिळतील मित्रांनो. ही सेकंड बेडरूम पाहू शकता, या ठिकाणी पण सेम कन्स्ट्रक्शन दिलेलं आहे. यामध्ये लेंटेन दिलेले आहे आणि कॉट बेसिसवर त्यांनी या ठिकाणी हे हॉस्टेल सध्या स्थिती चालू असलेलं आहे मित्रांनो. छान असं त्यांना या ठिकाणी इन्कम पण जनरेट होतं मित्रांनो. यासाठी तुम्ही एकदा अवश्य भेट द्या. या प्रॉपर्टीच्या अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ओनरचा नंबर दिलेला आहे, त्यांच्याबद्दल या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती घेऊ शकता. एनी लेआउट सँक्शन आहे, या प्रॉपर्टी लोन पण उपलब्ध होऊ शकतो मित्रांनो. नक्की या प्रॉपर्टीला व्हिजिट करा. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
जर कोणाला कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. प्रॉपर्टी संदर्भातील सर्वच कामे आमच्यामार्फत केली जाते मित्रांनो. प्रॉपर्टी संदर्भातील लोनची कामेही आपल्यामार्फत केली जातात मित्रांनो. तर भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. धन्यवाद. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायला पण विसरू नका.